कच्चा तेल म्हणजे क्रूड ऑइल मागच्या सहा महिन्यापासून एकवीस टक्के स्वस्त झालेलं आहे, पण पेट्रोलचे भाव काही कमी झालेले नाहीत आपले. आणि दुसरी न्यूज जर तुम्ही बघितलं तर चार लोकांना त्र्याण्णव लाख रुपयासाठी गंडा टाकलेला आहे की जास्त रिटर्न्स देऊ असं सांगून फसवणूक करण्यात आलेली आहे. अशा बातम्या आपण रोजच बघतो, पण ह्या गोष्टींमधून तुम्हाला हे लक्षात येतंय का की आपण जर डिपेंड राहिलो, म्हणजे माझ्या मेहनतीचा पैसा दुसऱ्यांच्या सांगण्यावरती ग्रो करेल, ह्याची डिपेंडन्सी तुमची असेल तर तुमचे पैसे कधीच वाढू शकत नाही. म्हणजे फसवणारे लोक तुमचा फायदा घेऊन टाकतील आणि दुसरीकडे तुमचे इन्कम वाढतील, काही ना काहीतरी तुम्हाला फायदा होईल, माझी ही सरकार आणि हे लोक मला काही ना काहीतरी हेल्प करतील, आज ना उद्या हे जी महागाई आहे ती कमी होईल, हे सुद्धा अपेक्षा चुकीची आहे. कारण की हे महागाई वाढतच जाणार आहे, कुठलीही सरकार येऊ कुणीही येऊ तिकडं ते होणारच आणि फसवणारे लोक वाढतील, कारण की आपण अभ्यास करत नाही, आपण शिकत नाही की आपले आहेत ते पैसे कसे वाढवायचे आणि इन्कम्स कसे वाढवायचे. जर तुम्ही शिकलेला असाल तर तुम्हाला ह्या गोष्टींमध्ये फसवणूक होऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहात, ओके, तुम्हाला बांधकाम